हॅलो नमस्कार, मी ऐश्वर्या, तुम्हा सगळ्यांचं माझ्या youtube चॅनलवर स्वागत आहे. तर आज आम्ही आले आमच्या गोडाऊनमध्ये. तर तिथे आम्ही कलमी आंब्याची झाडं लावलेत. सो एका एक एकाड एक वर्षाने आंबे येतात, तर ह्या वर्षी आंबे लागलेत, भरपूर लागलेत. तर ते आंबे पाडायला आलेत, सो आम्ही ते काढणार आहे. तर काय गमती जमती होतात व्हिडिओमध्ये तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. चला मी तुम्हाला दाखवते.
पाय ठेवायचं तिथं, पाय ठेव.
तर हा आहे माझा भाचा, म्हणजे माझे वंश आहेत, ननंद आहेत, त्यांचा मुलगा आहे तो. सो आता सुट्टीला आला आहे आणि तो खूप एक्सायटेड आहे आंबे काढायला. त्याला असं नवीन काहीतरी करायला खूप आवडतं, त्यामुळे त्याचं कशाकडेच लक्ष नाही, फक्त आणि फक्त आंबे काढणे एवढंच त्याचं आत्ता टार्गेट आहे. त्यामुळे तो खूप बिझी आहे आंबे काढण्यामध्ये.
उन्हाळ्याच्या जमलाय ना. आता काय ब्लॉग करून टाकणार. हे बघा आमचं शेत, हे आम्ही आंबे काढायला आलो होतो आणि हा माझा भाचा आहे, त्याला खूपच उत्साह आला होता.
समझ रहे हो, समझ रहे हो आप?
बस आद्विक,
अजून आता दोन झाडं झालं काय नाही
अजून किती आहेत? अजून अठ्ठेचाळीस होय ना?
अंगाला चिक वगैरे लागत ते फुटतंय ते, म्हणून सगळं जपून जपून काढतात आणि दांड्यालाच हे करायचं, तसं तोडायचं.
तर इथं आम्ही जवळजवळ एक पन्नास एक झाडं आहेत आंब्याची. तर त्यातले आम्ही केशर आंबे एक आहेत आणि राघू आंबे असे दोन प्रकारचे आंब्याची झाडे लावलेत.
हळू ठेवायचं, हळू ठेवायचं.
झाले?
लपून
लपून बसलाय? कुठे बसलाय लपून?
गुंड्या.
आद्विक
नाही
तिथे काढूया. ह्या झाडाचे झाले की त्या झाडाला जाऊया आपण.
आम्ही त्या झाडाला कापू काय?
हे झालं का?
नाही, इथं आहे बघ आद्विक. अरे इथे राहिला पिल्लू, नको अरे छोटा आहे तो, छोटा आहे, नको.
नको
हा नको नको. हम्म. आता आम त्या झाडाला जाऊया आता काढायला. होय होय काढूया. हम्म. हम्म.
बघा मग काढा त्याला दाखवा. हे अशू पहिलं ते
होय आद्विक, छोटे छोटे काढ नकोस पिल्लू. ए नको तो, नको.
विषय नाही हे बघ, ह्यो अजून अजून असो तो त्याला दाखवा, त्याला काय ते काढा म्हणजे काढणार ते.
हा काढ ये. हे बघ, हा काढ. आ होय होय. हे नको नको.
पांढरे पांढरे स्पॉट आहेत का बघ.
ए भीत आहे, हात पोचेल तुझा.
शो हे पांढरे स्पॉट आहेत का बघा.
यो काढतो की.
असे पांढरे स्पॉट दिसत का? हे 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 हे
हा
कात्री दिली आता हातात.
आहे बघ हे. हां, असलं ते काढायला हवं त्याला.
हम्म. आद्विक, सगळे काढ नकोस.
तुझ्या सापाचे
का- काढ ते बघ, हे करू दे की. ते वरचा काढतो येतोय काय?
काढ तू.
अगं त्याचा फोटो काढ की ग, का- कापताना कापताना.
काढला.
वरचा वरचा वरचा.
एक्साइटमेंट बघायची, एक्साइटमेंट.
थांब थांब.
काका
हात पोचत नाहीत तरी काढणारच.
पोचतोय काय?
अजून भरपूर आहे तिकडे.
<laughs> हा
मोठा आहे ना तो.
खाली
बास बास बास.
खाली बघ किती छान दिसतंय.
दिले एवढं काढूया काय? अजून त्या रागोंब यायला पाहिजे ते.
सगळाच काप. हा
कापा झालाय.
इकडे बघ.
पैसा ही पैसा होगा.
आता काय करायचं, फक्त एक एक डझन देऊन टाकायचं है ना?
मी का
कात्री दे त्याला.
दिली की.
किटू, हे हे आणि हे काढ.
हा ले.
ये देखो आम ही आम.
ए भराले कोण?
मुलं भरणार.
हे टप घेऊन यायला लागलं ग.
हा
सगळीकडे आंबे हो ना आद्विक. खायचे कोण?
ते ती माझाची टॅगलाईन काय आहे ग?
काय माहित.
अ मी कापो ना.
ये रसीले आम. भारी झालंय की नाही बघ ते.
होय, छान झाले लोकेशन.
थांब ना. बाबा, हा इथं मोठा आहे बघ. हा तो आहे आतमध्ये एक आहे.
आंबा चोर, आंबा चोर,
आंबा चोराला बघ.
आमचोर आमचोर. आद्विक, हे आमच्या झाडाचे आंबे.
काय?
ए पाडू नको रे.
हा केवढा मोठा आहे, केवढा मोठा आहे.
हा मोठं मोठं बघ की, मोठं मोठं बघूनच तोडायचं काय.
होय.
दीदी आता आंबे झाल्याशिवाय ऐकणार नाहीत.
मोठं मोठं बघूनच तोडा.
एक काम दिलं की
संपला तुझ्या पाठीमागे जा तिकडे, त्या झाडाला जा.
ते ह्या झाडाचे राघव आंबे आहेत का?
हम्म. कुठे रे?
हे बघ हे समोर त्याला सांग तिकडं.
या झाडाले, या झाडाले आता. हा, हळूहळू पाडू नकोस.
मोठा असेल तर तोडायचा, बारका
समोरच समोरच बसले आहेत का तिथे ते?
हम्म.
हे बघ ते. हा
तेच आहे की सेमच आहे.
तो केशर आंबा आहे.
तेच ग ते.
रागो आंबे काढायचे नाही का? काकाला देत नाही ते.
हे हे पण ना बघ पिकलात येलो झालं जरा.
हे ह्या झाडाला दिसतात.
तर अजून आलेले नाहीत.
अरे हळूहळू.
नाही ना.
सगळी आंबे काढण्यात मग्न झालेली आहे.
आणि आम्ही व्हिडिओ.
मी काढतो ते आंबा.
हा.
मी काढतो ते आंबा.
अरे अद्विक, लिंबू चमचा राहिलं खेळायचं.
ए खेळूया आपण आता इथं.
चला बस झाला. हे छोटे छोटे का काढायलास अगं? लई छोटे आहेत. त्यांनी बघून बघून काढायला मोठं मोठं.
पाडायला आलेलंच काढायचेत ना.
पागाळा झाला तिथे सगळं.
ठीक आहे.
ये बाई काय.
आता कात्री नाही ना, मला पण घे. चीक लागला सगळा हाताला.
हो का, दोन आहेत.
तिथं आहे, आता आहे काय अजून?
तर हे जे सगळे आंबे दिसत आहेत तुम्हाला, तर ते सगळे केशर आंबे आहेत.
चला आता बघूया झाड कुठलं राहिलं.
आम्ही सगळे केशर आंबेच लावलेत आणि राघू आंबे,
चल
सगळीकडे गोळा केलं ते आंब.
असे दोन पद्धतीचे आंबे आम्ही आमच्या गोडाऊनमध्ये शेतामध्ये लावलेले आहेत.
हा, तिथे काय? केवढे आंबे झाले, केवढे आंबा झाले.
मामा कुठे आहे मामा?
होय.
उडून आले आता या आंब्याला सगळं. काय रे, डोक्यात घाम आलाय.
आहे, अजून एक आंबा पडलाय खाली.
कुठे पडलाय?
हे ऑर्डर सोडणारे कार्यकर्ते.
आद्विक, आवर लवकर, बरोबर बरोबर.
हम्म.
सगळं रान आम्ही काढले, तुम्ही रानात फिरायला आला काय?
हे
केवढे आंबे साठले तर
हळू मामी, पाडू नकोस, पकड हातात.
ते आजी आहे का गेली का? होय, आ- आजी आहे का गेली?
मला कटर दे ना.
दिला असतं का थोडं?
तुमची मामी रील्स करते.
मग
तिला एक गेलेला असा लांबला लांब म्हणलं होय, युट्यूबवर शॉर्ट.
ह्याला नाही काय?
नाही, त्या साईडला होते काढले.
आहे की खाली दोन आहेत.
हे बघ, मी चित्र काढते तर
प्रॉपर प्रॉपर असतात.
ए खाली आहेत बघ, काढ जा दोन.
हं?
सेम सेम आहे.
आत आहेत खाली दोन आहेत.
हं.
कच्चे केवढे केवढे कच्चे आहेत.
राहू दे, ठेव. हे पोरांनी बघितलं असेल म्हणून काढलेलं असेल ते. ठेव.
अजून आलं नाही खरं, ते मोठा आहे आंबा.
पिकलाय बघा आंबा.
आज म्हणे आहेत आई.
हे काढायचं नाही काय?
हम्म, ते पिकलंय बघ इकडं.
आज म्हणे आहेत.
हे बाबा बघितलं तिथलं?
पहिल्यांदा पिकला असेल ते.
अयो, तिथलं बघितलं?
नाही बघितलं.
हे बघा जरा, स्पॉट आहे.
छान वास आहे बघ त्याला, मस्त आहे.
हे आहेत राघू आंबे.
हळू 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 ऐ थोडेसे धर. चला, आहे, चल तुला पाणी देते.
खाली खड्डा आहे जाशीला.
रस्ता कुठं? चला. या आद्विक.
काढणार होते आंबा.
हे किती असे
ते ना तुझं पण आंबा नाही ते आंबा एकदम ते बघ, काल आपण आणलं की ते काढून ते बघ, ते त्या- त्या झाडात.
किती छान झाले, मस्त झाले वातावरण.
होय की नाही? ते वातावरण नाही, ढग चांगले
ढग.
म्हणजे त्या ढगाला असं सिल्वर कलरचं लाइनिंग असल्यासारखं दिसते.
हो, छान आले ना.
हा, ओके ओके.
हम्म.